वाशिममध्ये पोषक वातावरणामुळे तिळाचं पीक चांगलंच बहरलंय. पीक चांगलंच बहरलं असून शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न प्राप्त होण्याची शक्यता आहे. यंदा वाशिम जिल्ह्यात तब्बल एकशे सत्त्याण्णव हेक्टर क्षेत्रावर तिळाची पेरणी करण्यात आली. सोलापूरमध्ये लिंबाच्या दरात मोठी वाढ झाली आहे. वाढत्या तापमानामुळे लिंबाला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. मात्र मागील काही दिवसात लिंबाची आवक घटली आहे, त्यामुळे लिंबाच्या दरात विक्रमी वाढ झाल्याचं दिसतंय. सध्या किरकोळ बाजारामध्ये वीस रुपयांना तीन लिंबू असा दर सुरू आहे. नंदुरबारमध्ये उन्हाळी पपई लागवडीला सध्या सुरुवात झाली आहे. मात्र पपई पिकाला तापमानाचा फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे पपईच्या रोपांचं उन्हापासून संरक्षण करण्यासाठी क्रॉप कव्हर लावण्यात आलाय आणि त्यामुळे खर्च वाढल्यानं शेतकरी सध्या अडचणीमध्ये सापडलेले आहेत. Hingoli बाजारामध्ये विविध जातींचे आंबे मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी दाखल झाले आहेत. यात बदाम, केसरी, लंगडा केसर या आंब्यांचा समावेश आहे. सध्या बदाम आंबा शंभर रुपये किलो, केसरी एकशे वीस, लंगडा एकशे वीस आणि केसरी आंब्याची एकशे साठ ते एकशे ऐंशी रुपये किलोनं विक्री सुरू आहे. Yavatmal मध्ये हैदराबादच्या एका कंपनीमार्फत शेतकऱ्यांची एकशे वीस एकरावर मक्याची लागवड त्यांनी केलेली होती. मात्र मक्याचं कणीसच आलं नाही आणि जे आलं तेही फार कमी प्रमाणात आलं, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. तर कंपनीकडूनही कोणताच प्रतिसाद मिळत नसल्यानं शेतकरी हतबल झालाय. Jalna बाजारामध्ये आज वांग्याची आवक घटल्यानं दर सुद्धा वाढले आहेत. सध्या बाजारामध्ये साठ रुपये प्रति किलोनं वांग्याची विक्री होते. भाजीपाल्याला चांगला दर मिळत असल्यानं शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. मात्र वाढलेल्या दरामुळे नागरिकांच्या खिशाला मात्र कात्री बसते. धुळे जिल्ह्यामध्ये कांद्याचे दर कोसळलेले आहेत. कांद्याचे दर कोसळल्यानं कांदा साठवणुकीला शेतकऱ्यांनी पसंती दिली आहे. निर्यात शुल्क कमी केल्यानंतर सुद्धा योग्य दर मिळत नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये सध्या नाराजी बघायला मिळते आहे. Parbhani जिल्ह्यात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सहाशे पंच्याऐंशी हेक्टरवर फळबागांची लागवड करण्यात आली. या योजनेअंतर्गत फळबाग लागवडीचं पंचेचाळीस टक्के उद्दिष्ट साध्य झालंय. या अंतर्गत बत्तीस लाख बेचाळीस हजार रुपयांवर निधी खर्च झाल्याची माहिती समोर आली आहे. वाशिम जिल्ह्यात सरासरी क्षेत्रापेक्षा यंदा उन्हाळी पिकाची दुप्पट पेरणी झाली. मात्र जलस्रोत आटल्यानं शेतकऱ्यांवर संकट आलंय. पिकं बहरली असताना पिकांना देण्यासाठी पाणी नसल्यानं शेतकऱ्यांचा खर्च वाया जाण्याची शक्यता आहे. शासनानं नाफेडमार्फत हरभरा आणि तुरीच्या हमीभावानं खरेदीला सध्या सुरुवात केली आहे. मात्र अनेक केंद्रांवर खरेदी रखडली असल्याचं चित्र दिसतंय. तूर विक्रीसाठी केंद्रावर शेतकरीच येत नसल्यानं खरेदी संथ गतीनं सुरू आहे.
राज्यातील बाजार समितीमध्ये कांद्याची आवक एक लाख एकोणसाठ हजार झाली आहे आणि यात नाशिक जिल्ह्यातून कांद्याची चौऱ्याण्णव हजार क्विंटल आवक झाली आहे. तर उन्हाळ कांद्याला कमीत कमी एक हजार रुपयांपासून एक हजार दोनशे पन्नास रुपयांपर्यंत सरासरी दर प्राप्त झाला. लाल कांद्याला कमीत कमी सातशे रुपयांपासून सरासरी एक हजार पर्यंतचा दर मिळाला आहे. भारताची कापूस आयात जवळपास दुप्पट झाली आहे. देशात कापूस उत्पादन घटल्यानं आयातीमध्ये वाढ सुद्धा करण्यात आलेली आहे आणि भारतीय कापसाच्या तुलनेमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचे भाव कमी झाले आहेत, त्यामुळे भारतीय कापसाच्या मागणीमध्ये घट झाली आहे.